दादा नमस्कार.
नमस्कार.
आज खासदार केसरी मैदानामध्ये कुठेतरी आपला नंदी पळाला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आज पहिल्यांदा तीन फेऱ्यात बैल आला मुंबईला. आनंद आहे. इकडे बी पब्लिकचं प्रेम आहे, पब्लिकला बघायला भेटला तीन फेऱ्यातला बैल आपला.
मुंबईमध्ये तीन फेऱ्या, काय तुम्हाला वेगळं नाही वाटलं काय?
नाही, काय आता कसं आलंय, तिकडे बी घाटाव बिनजोडाच्या तेव्हा पण आपल्याला काय वाटत नाही असं वेगळं, आणि इकडे बी आता ते येणं जाणं सारखं चालू आहे, त्याच्यामुळे सगळे आपल्या घरातले लोक झाले असं.
आज काय नियोजन आहे मुंबईमधलं काय?
नियोजन चांगलं केलंय, मैदान एकदम अतिशय सुंदर चाललंय सगळं. आमच्या म्हणजे तीन फेऱ्याचे जेवढे नियम लागू होतात तेवढे सगळे नियमात बसून मैदान चालू आहे, त्याच्यामुळे काय हरकत नाही.
आज बकासूर सोबत कोण पळाला, कसं काय नियोजन?
बब्या म्हणून बैल आहे खरसुंडीचा, तो बघा.
काय पहिरेकरींचं नियोजन कसं आलं?
पहिल्याचं नियोजन मामाच करतो, कोण बाकी नाही, आम्हाला बैल बी नसतो माहिती.
हां काय, कशी गाडी पळाली मैदान काय?
चांगली गाडी पळाली.
कितव्या गटामध्ये होते, कसं काय?
24 मध्ये 3 नंबर तास.
आणि तुम्ही किती वाजता निघाले, कसं काय?
सकाळी 4 वाजता निघालो होतो, इथं पोचलो 8:30 वाजता.
ट्रॅफिक भेटली का?
हो, भेटली ना.
आणखी काय मैदानाविषयी अपडेट द्याल, कसा गर्दी कशी आहे पहिला?
नाही, मग काय आलंय, प्रेक्षकांना जे तीन फेऱ्याचं मैदान बघायला भेटत नव्हतं इकडं, ते बघायला भेटलं. अतिशय चांगली गर्दी आणि प्रेम आहे बैलांवर लोकांचे इथं.
आज ज्याप्रमाणे ना गट पळाला त्याप्रमाणे तुम्हाला काय वाटतं मैदानाविषयी, कसा आपला नंदी आणखी आहे?
नाही, आता बघू, नशिबाचा खेळ आहे, प्रत्येकाचा नंदी प्रत्येक जिंकण्यासाठी आलेला आहे. बघू आता नशिबाचा खेळ, नशिबात बैलाच्या नशिबात असेल तर एक नंबर करणार आपण.
पण आता तुम्हाला असं काहीतरी डिफरन्स आहे, काहीतरी बदला वाटत असेल ना बा मुंबई आणि?
नाही, फक्त वातावरण जरा खूप गरमीचं आहे जरा, बाकी काही नाही, बाकी सगळं आहे.
हा, आणि ना अजून एक बोलत झालं ना तर आपल्या जेवढ्या फायनलला जल्लोष नाही होत ना तिथे, तेवढ्यापेक्षा जास्त गटामध्ये जिंकल्यावर जल्लोष होतो.
हो. हो, गटालाच होतो. हो, तेच बघितलं आता.
आणखी ना आता कसं इथे खूप सारे नंदी आहेत, मुंबईची पब्लिक तुम्हाला तर माहिती आहे बिनजोडला किती असते ना, आता कशी झालेली आहे काय सांगाल?
हो. आता मग बिनजोडला वेगळी आहे पब्लिक, पण ह्यावेळेस बिनजोडपेक्षा तीन फेऱ्या जास्त पब्लिक वाटायला लागली.
त्याप्रमाणे ना एक मागच्या वेळेस बकासूरला एक पब्लिकचं प्रेम म्हणून मुंबईचं एक गळ्यामध्ये चैन केली ती, तर त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असणार?
हो. नाही, मी बोललो ना तुम्हाला, बैल आमचा देवाच्या जागी उभा असतो बैल लोकांच्या मनामध्ये, त्याच्यामुळं बैलावर प्रत्येकाचं प्रेम आहे आणि प्रत्येक जण बैलासाठी गोठ्यावर पण आला ना, फक्त काय होतं, काही जण आले गोठ्यावरती त्यांना तर त्यांच्या मुलाखती ते समोर येत नाही. प्रत्येक जण काही ना काही देत असतो त्याच्या चांगल्यासाठी.
मला असं का वाटतं आजच्या मैदान पण काय भेट स्वरूप भेटणार आहे बकासूरला?
बघू आता, तसं काय नाही, बैल लोकांचं प्रेम आहे, लोक लांबून लांबून फोन करतात, आम्हाला हे घेऊन यायचे, आम्हाला ते घेऊन यायचे. म्हणजे काय होतं, प्रत्येकाला शक्य होत नाही एवढ्या लांब लांब येणं.
आणखी ना कसं आहे, जेव्हा मैदानाचा बॅनर पडला की बकासूर येतोय, तरी सर्व फॅन्स लोक आज पण बघा इथं मुलाखत चालू आहे, सर्व जमा आले, त्या फॅन्स लोकांसाठी काय सांग?
नाही, प्रेम आहे, बैलच फॅन लोकांचा आहे, प्रेम आहे बैलावरती, आणि खास त्या प्रेक्षकांसाठी आपण बैल घेऊन इथं आलेलो आहे.
आज मित्रांनो
ज्यांना तीन मुंबईमध्ये असतात त्यांना तिकडे खाली घाटा येता येत नाही, ते घाट त्यांना इथं बघा भेटला आज.
कसं आहे, आपली जी पब्लिक एक बकासूर आपल्यासाठी एक 150 ते 100 किलोमीटर लांबनं आलेलं आहे आणि हे प्रेक्षक बघायला आलेले आहेत, जे कधी सात फेरायला जायत नाही पण प्रत्यक्षात बघायला भेटलेले आहे, त्यांना काय व्हायला?
मामा. हो हो. नाही, खरंच आज आनंद आहे, नाही का, एवढं लांबून लांबून आलेत ना.
आणखी ना आज तुम्ही ज्याप्रमाणे दरवेळेस बॅरिकेटिंग असते, पब्लिक बद्दल काय सांगाल? पब्लिक बघा ना, पूर्ण घेरून ठेवला बकासूरला.
नाही, तेवढं आहेच नाही. त्या हेच आहे, बैलावर प्रेम आहे हो तेवढं. जीवापाड प्रेम पाड करतात ते.
नाही, कोण आहे ते?
मी ना दादांचा नेहमी कसा असतो सांगणं असतो का कसं आहे, पब्लिक या बघा, पण बकासूरला आराम करायला भेटला पाहिजे.
एक मिनिट थांब. का?
काय
हो, आराम मी तेच सांगतो सगळ्यांना. आपण 3 फेरे झाले ना बैलाचे किंवा 2 होऊन द्या, बैलाने मार खाऊन द्या, काय विषय नाही. मी बैल इथं तास 2 तास थांबवतो तुमच्या फोटोसाठी, फक्त जाताना बैलाला त्रास देऊ नका.
मित्रांनो, जे आपले फॅन्स आहेत ना, तुला राग नको यायला, पण कसं आहे, नंदी एवढ्या लांबशी आहे तर त्याला पण आराम पाहिजे, पळण्यासाठी पण तेवढं हे पाहिजे. तर सर्वही सहकार्य करा आणि आपल्या नंदीसाठी थोडं टाळ्या होऊन जाऊन द्या बकासूरसाठी.
काय एवढं सोपं नसतं उन्हामध्ये पळणं.
आणि ज्याप्रमाणे तुम्ही बोलले ना का इथली हीट जास्त आहे, तर बका कुठेतरी
हो. नाही, बैलाला काय होतं, आपण तोंडाने बोलू शकतो किंवा आपण जाऊन सावलीत थांबू शकतो, पण बैल बोलू शकत नाही. बैलाच्या आता बघा ना तुम्ही, बैलाचं पूर्ण अंग गरम झालेलं आहे. हीट पण जास्त आणि लोक पण लय हे करतात, प्रेक्षक पण लय म्हणजे नाही का, ते फाड्या गमजाला बैल भेटतो तरी गमजा फिरवत नाही सगळ्यात, ते असं नाही झालं पाहिजे.
आज ना पब्लिक भरपूर आहे. आज बऱ्याचशा पब्लिकची मला तरी इच्छा असेल ना का बैल पब्लिकशी पळायला पाहिजे, अशी सर्वांची तरी मला तरी वाटतं 50% इच्छा असेल.
हो. नाही, बैल पळणार ना.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील या नंदीला.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
जायचंय तुला?
मित्रांनो, पाहू शकतात या ठिकाणी फॅन्स लोकांचं प्रेम. या दादांनी या ठिकाणी बकासूरचा टॅटू काढलेला. दादा, काय सांगाल या फॅन्ससाठी म्हणजे?
नाही, तुम्हाला सांगितलं ना, प्रत्येकात देवाच्या ठिकाणी बैलाला ठेवतो, त्याच्यामुळे प्रत्येक जण काही ना काहीतरी करत राहतो बैलासाठी.
आज लांबवरून एवढे सारे फॅन्स आज पाहू शकतात या ठिकाणी. या ठिकाणी आजूबाजूला एकही नंदी नाही आहे, पण सर्व हे सारे मंडळी आहेत. काय सांगाल दादा?
आणि सगळ्यांचं ते सांगितलं तुम्हाला, सगळ्यांचं प्रेम आहे, आनंद आहे सगळ्या गोष्टीचा.
दादा, तुम्ही देखील काय सांगाल तुमच्या मनात?
आमचे दादा आहेत, मुंबईचं नियोजन करतात सगळे, शेठचे भाऊ आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मुंबईमध्ये गर्दी पाहत आहे या नंदी मुले, काय सांगाल तुम्ही?
नंदी मुले आणि मामा वैभव, आपला मोहिल शेठ डुमाल, सचिन शेठ घरत यांच्यावर प्रेम करणारे आणि बकासूरवर प्रेम करणारे लोक इतकी झाले. मेन बैलावर प्रेम करणारे जास्त लोक आहेत आणि मालकांचा स्वभाव पण असा प्रेमळ आहे, त्याच्यामुळं लोक जास्त अट्रॅक्टिव्ह होतात.
मित्रांनो, कसं आहे, आज मुंबईमध्ये एक नाव घेतला सचिन शेठ घरत, तर एक अत्यंत शांती आणि संयमी गाडा मालक बोलला तर सचिन शेठ घरतच बोलला जातो. काय बोलला?
हे तर गोष्ट बरोबर आहे. सचिन शेठ घरत शांत आणि संयम आणि कार्यक्रम या गोष्टीतच मानलं जातात आणि आम्ही कंटिन्यू असतो, आमचे भाऊ लागतात. आम्ही आज आम्हाला सुद्धा मैदानात आल्यानंतर सुद्धा आम्हाला माहिती नव्हता कुठला बैल पळेल आणि पळाल्यानंतर आम्हाला सरप्राईज बोलतात ना, तो गिफ्ट भेटलाय.
मागे देखील ना असं देसाईला खूप सारी पब्लिक होती, फॅन्स लोक आहेत सर्व, यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
असंच प्रेम करत राहा मालकावर, बैलावर. आमचं मोहिल शेठ डुमाल आहेत, वैभव शेठ मामा, आम्ही मामा बोलतो. मामांचा स्वभाव म्हणजे प्रेमळ स्वभाव आहे न. जे प्रेक्षक म्हणजे बैलासाठी बघायला येतात ते मामाला, आम्ही सुद्धा मामाला भेट घेण्यासाठी येतो. बैल तर आमचा चाहताच आहे.
आणि एक बोलायचं झालं ना, सचिन शेठ बोलले ना, तर या शर्यती क्षेत्रामध्ये मला तरी नसेल आठवत का कधी त्यांची कुणाशी वाद झालाय, काय झालाय, काय सांगाल तुम्ही?
केवळ माझ्या माहितीनुसार आता मला कमसे कम 35 वर्ष चालू आहेत, 35 पकडा किंवा 36 पकडा. या मी 35 वर्षातून 20 वर्ष सचिन शेठ म्हणजे भाऊंच्या सोबत 20 वर्ष सोबत आहे. पण मला असं बिनजोडला नाही आठवत किंवा कुठल्या तीन फेऱ्याच्या मैदानाला नाही आठवत. त्यांचा असं गाडी हारली काही बोलायचं नाही, पुढच्या मैदानात गाडी मारणार आपण, इतका त्या व्यक्तीला स्वतःवर विश्वास आहे ना. बैलावर तर खूपच, बकासूरवर तर आमचा पूर्ण विश्वास आहे.
आणखी कोणते बैल आपण आणलेत का, कसं काय नियोजनात दादांच्या?
बैल आता मामाच सांगू शकतील, मामांचा ना भाऊंचा एकदम जवळ.
हे आणला होता, चिकणे आणला होता. पण थोडंसं खाली सुट्टीला मार खाल्ला, म्हणजे जरा खाली जरा सुट्टी नाही झाली वासराची.
चिकणे आणलेला. आणखी विचारायला पुढच्या वरचं मैदान कोणतं असणार काय?
पुढं आता डायरेक्ट 1 तारीख कराडाला.
हां. आणि एक 9 तारखेला आपला मोठा सर्वात मुंबईमधला एक इताडे भिवंडीवाल्यांचा मैदान आहे, त्याच्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे?
नाही, मैदान अतिशय चांगलं घेतलं त्यांनी, दरवर्षी चांगले घेतात. आता सचिन शेटलाही फोन आणता त्यांचा, शेट बोलले जायचं की मग येणार पहिले.
चालेल चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असतील. ऊन पण खूप झालं आहे.
धन्यवाद. धन्यवाद.